शिक्षक बँक निवडणुकीच्या रणधुमाळीने चांगलाच जोर पकडला आहे. निवडणुकीत उतरलेले विविध पॅनल प्रत्येक सभासदांपर्यंत पोहोचविण्यासाठी आणि आपल्या पॅनलचा प्रचार करण्यासाठी ताकद लावताना दिसून येत आहे. आगामी निवडणुकीत क्रांती पॅनलला एखादी सत्ता मिळाल्यास सामान्य सभासदांना होणारा नाहक त्रास संपवून त्यांना समानपूर्वक वागणूक देण्याचा निर्धार वाशिम येथे झालेल्या सहविचार सभेदरम्यान मनोज ओंबळे यांनी केला आहे. क्रांती पॅनलच्या वतीने वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड येथील बाबासाहेब धाबेकर सभागृहात सहविचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सहविचार सभेला क्रांती पॅनलचे समन्वयक प्रमोद ठाकरे, मार्गदर्शक सुनील केने यांच्यासह क्रांती पॅनलचे सर्व उमेदवार आणि शिक्षक उपस्थित होते. निवडणूक म्हटली की जाहीरनामा आला. निवडून येण्यासाठी अनेक पॅनल आश्वासनाचा जाहीरनामा मांडतात. निवडून आल्यानंतर मात्र जाहीरनाम्याचा विसर त्यांना पडतो. परंतु क्रांती पॅनलने याला फाटा देत शिक्षक बँकेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यासाठी तयार केलेला जाहीरनामा म्हणजे क्रांती पॅनलचा जाहीरनामा जाहीर केला आहे. दोन जुलैला होऊ घातलेल्या शिक्षक बँकेच्या निवडणुकीत क्रांती पॅनलला एखादी सत्ता मिळाल्यास भौगोलिक अंतर पाहून जवळच्या शाखेवर सभासद जोडणार असल्याचं अभिवचन क्रांती पॅनलचे प्रमुख मनोज ओंबळे यांनी यावेळी दिले. तसेच बँकेच्या प्रशासकीय कामकाजात गतिमानता, सभासदांच्या पाल्याच्या उन्नतीकरिता विशेष योजनांनीही कार्यान्वित करण्यात येणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी क्रांती पॅनलचे समन्वयक प्रमोद ठाकरे यांनीही सभासदांमध्ये बँकेतील परिवर्तनाच्या क्रांतीची मशाल तेवत ठेवली. तसेच यावेळी क्रांती पॅनलवर विश्वास ठेवत शिक्षक संघ शाखा कारंजा, शिक्षक संघ कारंजाचे राजू मोखटकर यांनी क्रांती पॅनलला जाहीर पाठिंबा दिला. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.